नमस्कार मित्रांनो, मी Pravin Borve आपलं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Pravin Borve Official. मित्रांनो, एक तुकाराम महाराजांचं वाक्य आहे, असाध्य ते साध्य अभ्यास तुका म्हणे. कोणतीही गोष्ट आपल्याला आयुष्यात साध्य करायची असेल तर त्याला अभ्यासाची जोड ही लागत असते आणि आपण सध्या आता आपल्या अभ्यासाच्या जोरावरती टेट एक्झाम देत आहोत आणि आपलं शिक्षक होण्याचं स्वप्न पूर्ण करत आहोत. मित्रांनो, आज आपला टेट एक्झामचा पहिला पेपर होता. तो पेपर कसा गेला या संदर्भात आपण बऱ्याच अभियोग्यताधारकांशी चर्चा केल्यानंतर ती तुमच्यासमोर मांडण्यासाठी मी आजचा व्हिडिओ करत आहे. तर चला तर मग बघूया आपण आजच्या व्हिडिओमध्ये की आजच्या पेपरला कोणकोणते प्रश्न आले आणि ते आपण कशा पद्धतीने सोडवायला हवे होते. चला तर मग करूया आजच्या या टॉपिकवर चर्चा. आपण मराठी या विषयासंदर्भात चर्चा करूया. मित्रांनो, मागच्या वेळेस मराठी या विषयावरती पॅसेज विचारण्यात आले होते, थोडेफार व्याकरणाचेही प्रश्न होते, पण ह्या वेळेचं मराठी अगदी सोपं होतं. म्हणजे मी बऱ्याच अभियोग्यताधारकांशी चर्चा केल्यानंतर त्यांच्या तोंडून जी गोष्ट मी ऐकली की त्यांनी सांगितले की सर, मराठी हा विषय अगदी सोपा होता, कुठलीही तयारी न करता मराठीला आपण जास्तीत जास्त मार्क्स मिळवू शकतो. म्हणजे आउट ऑफ मार्क्सपैकी एक दोन प्रश्न चुकू शकतात, पण मराठीला आउट ऑफ मार्क्स मिळू शकतात. अशा पद्धतीचा मराठी आजच्या पहिल्या शिफ्टला विचारण्यात आलेलं होतं. त्यानंतर मानसशास्त्र या विषयाचा विचार केला तर मानसशास्त्राचे प्रश्नही अगदी सोपे होते, उपयोजनात्मक, सहज आणि सोप्या भाषेत प्रश्न विचारण्यात आलेले होते. कोणीही अगदी सोप्या पद्धतीने मानसशास्त्र या विषयाचे प्रश्नांचे उत्तर देऊ शकेल अशा पद्धतीने मानसशास्त्र हा विषय विचारण्यात आलेला होता. GK वरती एवढा फोकस करण्यात आलेला नव्हता, पण इतर विषयांवरती जास्त फोकस करण्यात आलेला होता. इंग्रजी सुद्धा ॲज it as होते. इंग्रजी ही विशेष असे काही विचारण्यात आलेले नव्हते. पॅसेजवरती आधी प्रश्न विचारले जायचे, पण यावेळेस पॅसेजही नव्हता. म्हणजे इंग्रजी ॲज it as म्हणजे मागचा 2000 जर 22चा आपण पेपर कंपेअर केला तर त्या लेवलचंच इंग्रजी विचारण्यात आलेलं होतं. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की बुद्धिमत्ता. बुद्धिमत्तेवरती ह्या पेपरमध्ये सर्वात जास्त वेटेज देण्यात आलं होतं. आणि बुद्धिमत्तेला कोणकोणते टॉपिक होते ते आता आपण बघूया. जे महत्त्वाचे टॉपिक आले होते बुद्धिमत्ता या विषयावर, ते महत्त्वाचे टॉपिक असे होते मित्रांनो की इक्वेलिटीवर 5 ते 6 क्वेश्चन आलेले होते. त्यानंतर ब्लड रिलेशन म्हणजे नातेसंबंध याच्यावरती 5 ते 6 क्वेश्चन आले होते. त्यानंतर कोडिंग डिकोडिंग याच्यावरती जवळजवळ 5 ते 6 क्वेश्चन आले होते. कोडिंग डिकोडिंगसाठी आपण काही एलिमिनेशन मेथड्स शोधलेले आहेत, त्याचे व्हिडिओ मी ऑलरेडी टाकलेले आहेत, ते बघितले नसतील तर तुम्ही बघून घ्या.
त्यानंतर डायरेक्शन, दिशा, दिशावरती 3 ते 4 क्वेश्चन आलेले होते. त्यानंतर पझल, बैठक व्यवस्था हे असे महत्त्वाचे जे टॉपिक आहेत मित्रांनो, या टॉपिकवरतीही 4-4 5-5 क्वेश्चन विचारण्यात आलेले होते. बैठक व्यवस्थेवरती 4 प्रश्न विचारण्यात आले होते, त्याच्यावर जवळजवळ 20 ते 25 मार्क्स बैठक व्यवस्थेवर विचारण्यात आलेले होते. आणि बैठक व्यवस्थेचा क्वेश्चन हा खूप सोपा असतो. एक प्रश्न जर सोडवला तर आपल्याला 5 मार्क मिळू शकतात. म्हणजे जवळजवळ आज बैठक व्यवस्थेचे 25 प्रश्न विचारण्यात आलेले होते फर्स्ट शिफ्टमध्ये. त्यामुळे हे खूप महत्त्वाचे टॉपिक आहेत. दिशा दिशेवरती 5-6 क्वेश्चन आले होते. असे जे आता मी सांगितले हे सर्व महत्त्वाचे टॉपिक जर तुम्ही केले नसतील तर करून घ्या, कारण की ह्या टॉपिकवर जवळजवळ 50 ते 60 मार्क्स आपल्याला मिळू शकतात. म्हणून मी जे आता टॉपिक सांगितले हे खूप महत्त्वाचे टॉपिक आहे मित्रांनो. गणित या विषयामध्ये सरळ व्याज, नंबरची जी सिरीज असते, त्यानंतर बोडमास पद्धत, वर्ग समीकरणे या अशा महत्त्वाच्या टॉपिकवरती आज प्रश्न आले होते. बेरीज, वजाबाकी असे याचे विविध उदाहरणं आज देण्यात आलेले होते. पण ते गणिताचे पण उदाहरणं इतके सोपे होते मित्रांनो की सहज आपण थोडं लॉजिकली जर सोडवले तर लवकर सुटणारे उदाहरण होते. म्हणजे आजच्या पेपरचं जर पूर्ण आपण ॲनालिसिस केलं तर मराठी अगदी सोपं होतं, जे कोणीही सोडवू शकतं. इंग्रजी ॲज it is as होतं, जे 2022 आलं त्या लेवलमध्ये इंग्रजी होतं. त्यानंतर मानसशास्त्राचे सर्व प्रश्न उपयोजनात्मक प्रश्न होते. म्हणजे की आपण अध्ययन अध्यापन पद्धती किंवा एक परिस्थिती दिली जाते की त्याच्यावरती आपण एक शिक्षक म्हणून कसा विचार करू शकतो, तर असे उपयोजनात्मक प्रश्न मानसशास्त्रामध्ये विचार. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आजचा पेपर खूप सोपाही नव्हता आणि खूप अवघडही नव्हता. एक मध्यम लेवलची पातळी पेपरमध्ये विचारण्यात आलेली होती.